मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी झऱ्याचा बच्चा. आज ही कितवा गुलाल सांग चला.
आज अं, पाचवा गुलाल आहे आता सलग.
हम्म.
अगोदर पण बरेच गुलाल केलेत, पण सलग आता पाचवा गुलाल आहे बैलाचा.
हम्म. हम्म.
दोन तीन दोन तीन नंबर अं, चार मैदान झालं केलं गाडीनं. गुळूंच्याला चार नंबर केला आणि आज एक नंबर केला.
हम्म. आता या बच्च्याचं बघितलं ना तर अं, कायम आता बघल तेव्हा गुलालात बैल राहतोय.
बैलाचा दिवसच आहे ते आता पळायचं.
हम्म.
म्हणजे पावसाळ्यात जरा बैल थोडा हे करतो, आता बैल पळतोच, आता बैल राहतोच गुलालात.
हम्म. हम्म. काय त्याचं वैशिष्ट्य काय सांग चला पळाचं?
बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही खांदी बैल पळतो कडनी.
हम्म.
कडनी पब्लिक मध्ये येऊ द्या किंवा गाडीवरती येऊ द्या, बैल तेवढीच गती लावतो.
हम्म. आता आज एक नंबर झालाय, ह्याच्या आधी एक नंबर झालेला का आपला?
बऱ्याच वेळा झाला एक नंबर.
हम्म. कुठलं कुठलं झालं?
आदत वासर घेऊन बरेच वेळा एक नंबर झालाय.
हम्म.
अं, कोरेगावला वगैरे एक नंबर केलाय बैलांनी.
हम्म.
इथं चोरडमध्ये सुद्धा त्या दिवशी अं, म्हणजे एकच केला थोडक्यात,
हम्म.
दोन नंबर दिला.
हे मालक आले ते मित्रांनो, काय सांगचाल आज बैलानं तुमच्या एक नंबरचा मानकरी झालाय.
त्याचा काय विषय नाही, त्याला मी तुम्ही मागं पण म्हणले, त्याला बैल पुरला ना तो अख्खा अल्ला उचलून आणणार, त्याला त्याचं टेन्शन नसतं मला.
हा. हा.
ती इंजन तापतं फेऱ्या फेरा पडेल असं.
हा. आता आज हे नियोजन कोणी केलेलं?
ही रफिक रफिक भाई आमचा.
हा. बैल आता कायम तुमचा गुलालात राहतोय, म्हणजे काहीतरी त्याचं वैशिष्ट्य असेल की वेगळं, कारण अं, ज्यावेळेस बैल गुलालात राहतो का नाही त्याच्यात काहीतरी खासियत असते.
नाही, त्याची खासियत म्हणजे त्या बैलाला गुलालाचा लय लोभ आहे. मी तुम्हाला कसं म्हणलं की त्याला बैल पुरला पाहिजे, कसा का असं नाही बैल त्यानं गाळा दिला पाहिजे, तो एकटा गाडी नेऊन लावणार, त्याची खासियतच आहे.
हम्म. हम्म.
त्याचं गटालाच ओळखून जायचं, आज ह्यो राहणार म्हणून राहणार.
हम्म. आता आजचं वासरू त्याच्याबरोबर जे होतं ते कुठलं होतं?
हम्म. ते रफिक आहे की इकडं, ते फुरसुंगीचं वासरू होतं.
हम्म. हम्म.
फुरसुंगी.
मित्रांनो, हे सुट्टी मेकर आहे ती. आता आज अं, बच्च्याचं ही विजय मिळाला, तुमचं काय सहकार्य होतं?
काय नाही, आपलं त्या वासराला पायरा नव्हता, ह्यासनी पायरा नव्हता.
हम्म.
मग म्हणलं आता हे दोन्ही आपण मिठी मारून द्यावं.
हा.
केलं नियोजन, अं, परवा दिवशी झालं होतं नियोजन गाडीचं. तर तेवढंच, बाकी काय होतं दुसरं.
हम्म.
गाडी पळणार, गाडी गाडी पळणार ही शंभर टक्के माहिती आहे, कारण की वासराला जेवढ्या गाड्या असलेल्या तेवढं वासरू पळते. आणि आज नशिबानं, आज नशीब एवढं चांगलं आहे की सीमेला बिन गटाला बिन तास मधनं झालं आणि फायनल मधनं गाडी सगळ्या वासराच्या साईडच्या गाड्या सगळ्या लोड लागल्या.
हम्म.
आणि बैलाचं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे बैल पळतोय, बैलाचं काय नाही. बा- आणि बैल पळतोय, दुसरी गोष्ट बैला स्टार लय आहे ती मोठं स्टार आहे ती, म्हणून बैल घातला मी आज त्याला, त्या वासराला. ते वासर दोन चार मैदान मार खाल्ला होता वासरानं, पण म्हणलं आज आपण हे नियोजन करावं. त्यांचा मला फोन आला होता, आमचं ह्याच्यात गुळूंच्यात मैदानाला आला होता ना बैल, चार नंबर झाला होता तिथं. तेव्हाच म्हणलं वासरू हे घालतो तुम्हाला. मग तर नियोजन झालं, फोन आला ती लगेच होय म्हटलं, काय नाही नाही काय नाही, त्याच्यामुळं जमलं आज हे, काय विषय नाही.
आता सुट्टीला तुम्ही असता मला कळालंय, कसं आहे सुट्टीला त्याचं गणित?
बैल एका हातावर सोडायचा, कोणी बी सोडायचं, मी सोडू द्या, आम्ही सोडतो गोरेगावचा, आम्ही नसला की मी सोडतो. पण अं, बैल लय शहाणा, म्हणजे एकदा मग धरायचा नाही. पांढरा ठोंबरे माहिनीचा असे दोघं तिघं नाही ते बैल सोडते, ते बैलाचा काय विषय नाही. बैल लय शहाणा आहे, मांडाय बिंडाय कराय अजिबात ताप देत नाही, काय नाही काय नाही. आणि दुई खांदी कडेचा बैल आहे महत्वाचा, कुठनं जरी आली गाडी तर काय विषय नाही.
हम्म.
म्हणून तर मी बैल घातला दुई खांदी कडेचा आहे म्हणून.
चालतंय मित्रांनो, त्यांचा आता जास्त वेळ घ्यायला नको. तुम्हाला पुढच्या गुलालासाठी शुभेच्छा करतो. धन्यवाद.